नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच, मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, आज आहे शनिवार आणि गणपती बाप्पाची सुट्टी पण संपलेली आहे. आम्ही निघालेलो आहोत डोंबिवलीकडे जाण्यासाठी. तर इकडे आता सगळे आम्ही एस टीचा वेट करत आहोत आणि एस टीमध्ये एस टी आली की आम्ही लगेचच निघणार आहोत. आणि साईचे पप्पा आणि मी आम्ही आपल्या पांडावरती येणार आहोत डोंबिवलीला. तर चला मग, आज आपला शेवटचा दिवस आहे कोकणामधला. तर चला मग व्हिडिओमध्ये तुम्ही बनून राहा आणि व्हिडिओ एन्जॉय करा. इकडे आमची सानू दिदी, साई बाबा, अजून पण खूप सारे लोक आहेत इकडे जे एस टीचा वेट करतायत. चला मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मित्रांनो, कोकणामध्ये गणपतीला येऊन आम्हाला दहा दिवस झालेले आहे आणि आज अकरावा दिवस आहे. आज आम्ही परतीचा प्रवास करत आहोत. पण मित्रांनो, येताना एवढं आपल्याला सुख वाटतं की आपण कोकणामध्ये चाललेलो आहोत आणि जाताना एवढं दुःख होतं की आपल्याला खूप म्हणजे खूप मनाला वाईट वाटतं की आज आपण मुंबईला चाललेलो आहोत. कोकणातील गणपती उत्सव आणि हा सुंदर असा निसर्ग, यामध्ये मित्रांनो दहा दिवस कसे संपले कळलेच नाही.
सो मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की कोकणचा नजारा किती सुंदर आहे. बोलतात ना, पावसाने नटलेली निसर्गरम्य असं नगरी आपली तुम्हाला पाहायला मिळालेली आहे. आणि आता आम्ही निघालेलो आहोत पुन्हा एकदा आपल्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. स्पेशल असा वडापाव खाण्यासाठी इकडे साई टेस्ट भारी आहे ना. आणि मित्रांनो, नेहमीप्रमाणे आम्ही इकडे आलेलो आहोत आमचा. आणि मित्रांनो, आम्ही पोलादपूरला येऊन पोहोचलेलो आहोत. तर आम्ही इकडे श्री स्वामी समर्थ जो आपला फेमस वडापाव आहे तिकडे वडापाव खाण्यासाठी आलेलो आहोत. सगळे दादा वगैरे सगळे आलेले आहेत तिकडे, नाश्ता करून जाणार, मग ते निघणार. त्यांची दहाची गाडी आहे बस. आम्ही तिकीट बुक केली होती रिझर्वेशन. आणि इकडे आपल्या नेहमीप्रमाणे एक मासेवाले बसलेले आहेत, खूप मोठमोठे मासे. तर ह्या टायमाला आपण मासे घेऊया, कारण माझा भाऊ बोलतो की घे म्हणून, सो घेऊया आपण. आणि दाखवते तुम्हाला किती मोठमोठे मासे आहेत ते मळ्याचे. कसे आहेत मासे? शंभर रुपये पाव. आणि ते छोटे आणि ते मोठी मच्छी सेमच आहे, शंभर रुपये पाव. इकडे बघूया, इकडे काय आहेत? खेकडे आहेत, चिंबोऱ्या. कशा आहे खेकडी?
तीनशे रुपये. इकडे खूप मोठमोठे मासे आहेत, आपण बघूया. कसे आहेत मावशी? शंभर रुपये पाव. मळ्याचे आहेत ना, ताजे ताजे आहेत. का पण एवढे महाग का? मासे नाहीत आता, पाऊस जास्त नाही आहे तरी पण मासे नाहीत. मित्रांनो इथे पाहू शकता तुम्ही, आता आम्ही आले आहोत सुकी मच्छी घेण्यासाठी. मस्त एकदम फ्रेश मच्छी असते आमच्या पोलादपूरमध्ये. बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. बाय दीदी, बाय. चौकात जा. मित्रांनो मच्छी घेतली आणि या वेळेस आपण मासे पण घेतलेले आहेत आणि मस्त नाश्ता पण केलेला आहे दादाच्या वडापावच्या इकडे. आणि मस्त आता आम्ही निघालेलो आहोत आणि साईला सगळ्यांना बसून ओके टाटा बाय बाय करून आपण निघालेलो आहोत. चला मग मस्त गणपती बाप्पाला बोलली की आमचा प्रवास मस्त होते बाप्पा. आणि पाऊस पण जरा खुला झाला तर पटापट आपण जाऊया. पाऊस मित्रांनो पडून गेलेला आहे आणि पावसाच्या फुल तयारीमध्ये आम्ही आमच्या भांड्यावरती बसलेलो आहोत. मस्त आता बघा ऊन पडलेलं आहे. आणि मित्रांनो मानगाव म्हटलं की ट्रॅफिक आला नाही का, त्या ट्रॅफिक मध्ये निघालेलो आहोत आपण. आणि मुंबई गोवा महामार्ग सोडून आपल्या पांडाने टर्न मारलेला आहे. तर आता आपण चाललेलो आहोत श्रीवर्धनला आणि आज आपण पाहणार आहोत Srivardhan. मी तुम्हाला दाखवणार आहे की श्रीवर्धनला पाहण्यासारखं तुम्हाला काय काय आहे तुम्ही आल्यानंतर. चला मग पटापट जाऊया. वाव मित्रांनो, पाहू शकता तुम्ही किती मस्त सुंदर असा वॉटरफॉल आहे. जाता जाताच आपल्याला पाहायला मिळालेला आहे. पांडा इथे आपली उंच डोंगर चढायला लागलेली आहे. पूर्ण उंच उंच असा रस्ता गेलेला आहे डोंगरातून.
मस्त ना, पूर्ण डोंगरातून वाहत झरे. आणि रस्ता बघा मित्रांनो किती मस्त आहे. कशी मंडळी बसलेली बघा. या इकडे झोंबी खेळतायत. थांबा मला जाऊ द्या, खेळू नका. ट्रॅफिक जाम केला. साई पाहिजे होता. <laughs> कसं काय मंडळी, व्हिडिओ एन्जॉय करताय की नाही? आपण मस्त डोंगर चढून आलेलो आहोत, परत आपण उतरलेलो आहोत आणि परत आता आपण डोंगर चढत आहोत. मस्त आपली पांडा राईड करत आहेत, आमची पांडा आणि आम्ही आणि हा निसर्ग. वा वा वा, काय भारी वाटतं मित्रांनो. पण थोड्या वेळाने पोहोचणार आहोत, तोपर्यंत निसर्गाची मजा घेऊया. मस्त मित्रांनो, पाहता तुम्ही रोड किती भारी आहे आणि मस्त आपली पांडा धावत आहे. हा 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 हा, काय वळण आहेत वेडी वाकडे. मित्रांनो, कोकणातील एक सुंदर असं निसर्गरम्य ठिकाण श्रीवर्धन आपण येऊन पोहोचलेलो आहोत. खूप मित्रांनो आपल्याला दोन तास लागले आहेत येण्यासाठी. आणि जेव्हा आम्ही माणगावला आलो खूप पाऊस होता मित्रांनो. तर माणगावला आल्यानंतर आमचं अचानक ठरलं की मिस्टर बोलले की चल आपण श्रीवर्धनला जाऊया. मित्रांनो, जेव्हा आपला परतीचा प्रवास असतो आमचा, तेव्हा मी तुम्हाला काय नाही काय आपण जाताना एक्सप्लोर करत असतो. तर आपण आज श्रीवर्धन एक्सप्लोर करणार आहोत आणि खूप निसर्ग निसर्गरम्य ठिकाण आहे. बाजूला बीच आहे, इकडे येऊन तुम्ही रूम्स वगैरे घेऊन राहू शकता आणि एन्जॉय करू शकता. आजूबाजूला पण खूप सारे पॉइंट्स आहेत, ते पण तुम्हाला मी सांगेल. चला आता आपण थोडंसं बीचवर जाऊया. आणि मित्रांनो, हे आहे श्रीवर्धनचं बीच. इकडे आपण आलेलो आहोत. तर तुम्ही पाण्याचा सोप पाहू शकता की पाणी खूप मागे आहे आणि पुढपर्यंत पाणी येते. इकडे पूर्ण रेती रेती साचलेली आहे. तर आपण थोडं बीच वरती एन्जॉय करूया, एक सुंदर असा ड्रोन शूट करूया आणि नंतर मग आजूबाजूचा एरिया तुम्हाला दाखवते. इकडे आल्यानंतर तुम्ही अजून काय काय एन्जॉय करू शकता.
आणि मित्रांनो पाहू शकता इकडे बीचवरच हा मोठाच्या मोठा खेकडा आहे, तो पूर्ण लोखंडाचा आहे. त्याचे पार्ट्स तुम्ही पाहू शकता, लोखंडाने पूर्ण बनवलेले एक एक पार्ट्स. आता ही समोरचा बघतोय तर तुम्ही नांगी आहे, मोठीच्या मोठी नांगी. नंतर त्या छोट्या छोट्या आहेत त्या नांगी आहेत. आणि खूप मस्त वाटते इकडे तुम्ही येऊन फोटोज वगैरे काढू शकता खेकड्याच्या ह्याच्यामध्ये. खूप सुंदर, खूप सारे लोक फोटो वगैरे काढत आहेत. पाहू शकता बीचच्या बाजूलाच मुलांना खेळण्यासाठी आउटडोअर जिम आहे, मस्त मुलं खेळत आहेत. आणि मित्रांनो खूप कडक ऊन पडलेलं आहे आज. आम्हाला वाटलं खूप पाऊस आहे पण नाही. इकडे पहा मस्त असं लिहिलं आहे श्रीवर्धन. फोटोज वगैरे काढण्यासाठी खूप मस्त.
सो मित्रांनो, हे बघा श्रीवर्धनचा एक सुंदर असा बीच वरती आम्ही आलेलो आणि खूप मस्त एकदम क्लीन बीच आहे. आणि हे बघा इकडे असं बनवलं आहे बसण्यासाठी, इकडे बेंच आहे, तुम्ही इकडे येऊन बसू शकता आरामात आणि निसर्गाची मजा घेऊ शकता आणि समुद्राची पण. सो असं आहे. आणि पाऊस नाही आज, सगळं क्लिअर स्काय आहे, थोडासा भरतोय पाऊस, ठीक आहे, एकदम क्लिअर स्काय आहे, छान बीच एकदम मस्त. सो आता आम्ही चाललोय पुढे, पुढे बघू.
मस्त मित्रांनो व्हिडिओ तुम्ही एन्जॉय केला असेल आणि तुम्ही श्रीवर्धनला येऊन खूप मस्त असा निसर्ग आहे तो पण पाहू शकता आणि एन्जॉय करू शकता, एवढं मी तुम्हाला सांगू शकते. आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे. आता खूप भूक लागलेली आहे मित्रांनो, तर चला आपण आता खाण्यासाठी चांगलं असं हॉटेल बघूया, जिथे असं आता खेकडा बघितला आहे तर <laughs> श्रावण पण सुटलेला आहे आणि मच्छी खाऊशी वाटते, तर चला मग. सो फायनल मित्रांनो जेवण करून झालेलं आहे आणि हॉटेल विचार आहे, इकडे आम्ही जेवलेलो आहोत. श्रीवर्धन मध्ये पोलीस स्टेशनच्या बाजूलाच ते हॉटेल आहे, तिथे तुम्ही आरामात जाऊन जेवू शकता. तुम्हाला जी पाहिजे थाळी तिथे मिळू शकते आणि ते घरगुती तिथे जेवण मिळतं. खूप सुंदर असं हॉटेल आहे आणि आम्हाला काही जास्त व्हिडिओ काढायला जमला नाही कारण पटापट आपल्याला निघायचं आहे, त्यासाठी आम्ही पटापट जेवलेलो आहोत आणि आता पण चाललेलो आहोत हरिहरेश्वरला. तर चला मग तिकडे पण जाऊया आणि ते पण आपण हरिहरेश्वर एक्सप्लोर करणार आहोत.
तर मित्रांनो, आपण येऊन आता पोहोचलेले आहोत श्रीवर्धन मधल्या श्री हरिहरेश्वरला. आणि इकडे हरिहरेश्वर दक्षिण काशी तीर्थ म्हणून ओळखलं जाणारं शंकराचं मंदिर आहे. तिकडे आपण जाऊया, तिकडे दर्शन करूया आणि अजून पण बघूया काय इकडे फिरण्यासारखं आहे ते. सो मित्रांनो, आता आपण मंदिराकडे जात आहोत. आतमध्ये आपली गाडी पार्किंग केलेली आहे, इकडे पार्किंग आहे. सो तुम्ही गाडी पार्क करू शकता बाहेर. माकड बघा, पूर्ण सैन्याचे सैन्य आहे, पत्र्यावर बसले. मंदिराकडे आतमध्ये जाताना इकडे प्रसादाची खूप सारी दुकान आहेत. तिकडे प्रसाद घेऊन तुम्ही किंवा ओटी वगैरे घेऊन तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. मित्रांनो, जेव्हा आपण मंदिरात येतो तेव्हा सर्वप्रथम इकडे आपल्याला वडाचं झाड दिसेल. नंतर इकडे बाजूला सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. इकडे दर्शन करून आपल्याला सरळ असं आतमध्ये जायचं आहे आणि समोर मंदिर आहे, तिकडे आपल्याला आतमध्ये जाऊन दर्शन करायचं आहे. सो मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत श्री हरिहरेश्वर मंदिरामध्ये आणि मंदिरामध्ये आम्ही जाऊन आलेलो आहोत. तर मंदिरामध्ये फोटोशूट नाही किंवा व्हिडिओ शूट व्हिडिओ शूट नसतो, हे तुम्हाला माहितीच आहे. आणि कालभैरवाचं मंदिर आहे आतमध्ये आणि जी क- मूर्ती आम्ही पाहिली ती स्वयंभू इकडे प्रगट झालेली आहे. ब्रह्मा विष्णू महेश असं त्याचं म्हणजे त्याच्यामध्ये एक त्याचंच ते बोलतात ना अवतार आहे ब्रह्मा विष्णू महेशाचा, असं इथं म्हटलं जातं. आणि बाजूला बीच आहे. खूप सारे लोक जे लोकांचे स्वर्गवास होतात त्यांचे अं, बोलतात ना आस्तक वाहण्यासाठी इकडे खूप सारे लोक येतात, कारण हे दक्षिण काशी तीर्थ म्हणून ओळखलं जाणारे एक तीर्थक्षेत्र आहे असं मानलं जातं. आणि इकडे स्वयंभू अशी प्रगट झालेली पिंडी आहे. आतमध्ये जेव्हा तुम्ही पिंडी पाहाल ना मित्रांनो, खूप म्हणजे खूप तुमचं मन भारावून जाईल आणि खूप म्हणजे सुंदर त्या मूळ- पिंडीचा आकारच वेगळा आहे. इकडे फोटेज वगैरे आतमध्ये काही काढून देत नाहीत, त्यासाठी स्वतः तुम्हाला इकडे यावं लागेल आणि अं, हरिहरेश्वरचं दर्शन करावं लागेल. आजूबाजूला बीच आहे, तर ते इकडे छान असं लिहिलेलं आहे की हे एक तीर्थक्षेत्र आहे. तिथे आल्यानंतर तुम्ही दंगामस्ती करू नका किंवा दारू वगैरे अं, पिऊ नका. जे तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही घरी जाऊन एन्जॉय करू शकता. आणि जेव्हा तुम्ही बीचवरती आंघोळ कराल, ते पण सांगितलं की आपली संस्कृती जपा. इकडे तुम्ही जेव्हा आंघोळ करताना जेव्हा तुम्ही जे मी तुम्ही जे कपडे घालाल ना ते कपडे तुमचे व्यवस्थित असले पाहिजे. अशा प्रकारे इकडे खूप सारं असं म्हणजे सांगण्यात आलेलं आहे. आणि आता आपण एक छोटंसं ड्रोन शूट करूया, त्यामध्ये तुम्हाला हे पूर्ण मंदिर मी दाखवते आणि नंतर मग आपण निघूया. मंकी बघा मित्रांनो, खूप सारे मंकी आहेत इकडे पण.
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out.
It's all the things you never show.
मंदिरातून बाहेर आलेलो आहोत आणि आपण बीचकडे जात आहोत. तर दादां दादा आहे तिथे, दादांचं छोटंसं स्टॉल आहे दुकानाचा. तर मंदिराबद्दल थोडीशी माहिती आपण दादांना विचारूया. दादा, काय सांगाल या मंदिराबद्दल?
हे आता शंकराचं स्वयंभू स्थान आहे इथे. अगस्ती मुनींनी स्थापना केलेली आहे. त्यानंतर ते चार लिंग आहेत, ब्रह्मा, विष्णू, महेश आणि पार्वती असे आहेत. आणि तसंच हे पर्वत पण चार आहेत, ब्रह्मा, विष्णू, महेश आणि पार्वती. आणि ती प्रदक्षिणा मंदिराच्या मागून आहे. बासष्ट पायऱ्या चढून दीडशे पायऱ्या उतरायला लागतात. पुढे खाली उतरल्यानंतर गायत्री तीर्थ आहे, शुक्ल तीर्थ आहे, विष्णुपद आहे, असं आहे. नंतर ती पूर्ण अशी प्रदक्षिणा इकडनं राऊंड मारून तुम्ही असे येऊ शकता इकडे. आणि ती हा हा आता पावसाळी बंद असते ते.
येऊ शकता. मग ते आता बंद आहे ना सध्या?
आता कधी दिवाळीपासून ते मे महिन्यापर्यंत चालू, मेच्या पंचवीस तारखेपर्यंत चालू असते.
अच्छा, आणि ते भीमाने गदा मारले त्याच्याबद्दल जरा सांगा.
भीमानी गदा म्हणजे आता आम्हाला पण तसं महा- सांगूनच माहिती की भीमानी गदा मारले म्हणून सांगतो आम्ही.
हा,
मग तेच आत्ता तुम्हाला सांगितलं तेच.
अच्छा, तेच आहे ना.
हा, तेच.
अच्छा, मग आता तिकडे सध्या रस्ता बंद केलाय पावसामुळे.
हा, आता पावसामुळे रस्ता बंद आहे.
ते पाहण्यासाठी खूप इकडे पर्यटक येतात.
हो, ते तर मेन पॉइंट तोच आहे म्हणजे बघण्याचा.
तोच आहे पाहण्यासाठी, बघण्यासाठी इकडे.
हा,
बरोबर. आणि बाजूला बीच आहे.
आणि बीच म्हणजे पूर्ण समुद्रच आहे. त्या साईडला बीच असं नाही, बीच हा इथे आहे तोच समोर तोच बीच.
हा हा, फक्त तिकडे पाहण्यासारखं ते आहे.
हम्म.
आणि इकडे जी आतमध्ये पिंड आहे, आता आम्ही दर्शन केलं ना की असं वाटलं म्हणजे थोडीशी ना वेगळे वेगळं म्हणजे खूपच म्हणजे वेगळी आहे.
हा, वेगळ्या पद्धतीमध्ये म्हणजे अशी हा क्रॉस आहे ती थोडी, सगळ्यांना ते तसं वाटतंय, पण नंदी तिथे आहे त्या ते समोर बरोबर आहे खरं.
हा, वेगळी आता आहे ना, आहे. आता आम्ही एवढे म्हणजे शिवशंकरांचे म्हणजे पिंडीचे म्हणजे मंदिरं किंवा देवस्थानं पाहिले आहेत, पण ह्या पिंडीचं वेगळंच दर्शन झालेलं आहे.
हा. खूप वेगळं. आणि इथे चार लिंग आहेत मेन म्हणजे, बाकीच्या ठिकाणी ते आहेत ना ते तीनच असतात.
चार लिंग आहेत. हा, तीनच असतात, ब्रह्मा, विष्णू आणि महेश.
त्यामुळे हा, ब्रह्मा, विष्णू, महेश असतात. आणि इथे कसं ब्रह्मा, विष्णू, महेश आणि पार्वती असल्यामुळे लेडीजला पण आतमध्ये जाता येतं, जाता येतं इथे.
हा, पार्वती आहे. नाही जात. हा, नाही येत आता.
बाकीच्या ठिकाणी नाही येत जाता. इथे अभिषेक वगैरे सकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंत होतात आतमध्ये जाऊन.
होतात.
आणि तुम्ही सकाळी सहा ते दोन वाजेपर्यंत मंदिरात गाभाऱ्यात जाऊ शकता.
हा, बंद होतो.
दोन नंतर गाभारा बंद होतो. हा, असं आहे.
आता बंद आहे, बरोबर. आम्ही आलो तर.
बंद.
आता इथे किती वर्ष आले तुम्हाला तुमचा स्टॉल आहे, दुकान आहे?
इथे तरी दहा वर्ष झाली आम्हाला स्टॉल टाकून इथे.
दहा वर्ष.
हो.
तुम्ही कुठे कुठले आत राहणार आहे?
राहणारे ह्या गावचे हरिहरेश्वर मधले.
अच्छा.
हा.
हा, मग खूप सारे पर्यटक इकडे येतात.
हो, दिवाळी, नाताळ, मे महिना या टायमामध्ये भरपूर असतात.
येतात ना?
हो.
ठीक आहे. मग ते आता जे वरचं बंद केले पाण्याचं ते कधी चालू होईल?
ते आता दिवाळीला म्हणजे नवरात्रामध्ये साफसफाई वगैरे झाली की चालू होणार ते.
हा, धन्यवाद, खूप चांगली माहिती दिली तुम्ही.
हो हो.
मित्रांनो, आता आपण बीच जवळ आलेलो आहोत आणि पाहू शकता एवढी हवा आहे आणि लाटा बघा कशा उचलतायत. मस्त एकदम खूप सुंदर असा बीच आहे.
तर मित्रांनो, तुम्ही ड्रोन फुटेज एन्जॉय केला असेल. जे दादानी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही तिकडे गेलेलो, जे गदा मारे तिकडे पाहण्यासाठी, पण तिकडे खूप रिस्की आहे, पूर्ण खडक आहे, त्यावरती सेवल आलेला आहे. जे जाण्यासाठी जागा आहे वरून, ती जागा आता बंद करण्यात आहे आलेली आहे पावसाळ्यामध्ये आणि नंतर दिवाळीच्या नंतर ती जागा चालू करणार. सो तुम्ही इकडे येऊन ते एक स्थान तुम्ही पाहू शकता. आता आम्ही ड्रोन फुटेज काढलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला सगळं काही पाहता येईल. आणि आता आपण श्रीवर्धनला गेलेलो, तिकडे पण त्या बीचवरती मस्त असं आपण एक सुंदर ड्रोन शूट केलं आणि बीचवरती पण तुम्हाला दाखवलं की काय काय तुम्ही इकडे येऊन पाहू शकता. एक निसर्गरम्य ठिकाण आहे, ते तुम्हाला पाहता येईल. आणि तिथून मग आपण मस्त विचारे हॉटेलला, तिकडे त्या हॉटेलला येऊन तुम्ही तिकडे मस्तपैकी जेवू शकता, एन्जॉय करू शकता. आणि मित्रांनो, एक गोष्ट श्रीवर्धनमधली आपली राहिलेली आहे, ते आहे सुवर्ण मंदिर. जर आपण इकडे आता वस्तीला थांबलो असतो ना, तर ते आपण व्हिजिट केलं असतं, एक्सप्लोर केलं असतं, पण आपल्याला थांबता नाही येणार, कारण आज जर आपण गेलो रात्रीपर्यंत पोहोचलो तर सकाळी उद्या आराम करता येईल मिस्टरांना, त्यासाठी आत्ताच आपल्याला जायचं आहे. तो सुवर्ण मंदिर आहे ते आपण नंतर एक्सप्लोर करूया. डोंबिवलीला जायचं आहे आणि डोंबिवलीला जाईपर्यंत आपल्याला अकरा साडे अकरा होणारच आहेत. तर हा व्हिडिओ आपण इथेच एंडिंग करूया. आणि आपली आता मोबाईलची पण बॅटरी संपत आलेली आहे. सकाळपासून मित्रांनो आपले व्हिडिओ चालू आहे, खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे. सो तुम्ही आरामात पाहू शकता आणि एन्जॉय करू शकता. सगळी काय काय तुम्हाला दाखवले ते तुम्ही पहा आणि इकडे या, या निसर्गाला भेट द्या, एवढं मी सांगू शकते. तर मित्रांनो, छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल बटन ऑल करा असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा. स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, bye bye.